Kannad तालुक्यातील भिलदरी शफियाबाद येथे शुक्रवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे इसम नदीला मोठा पूर आला. यामुळे येथील पुलाचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे गोठवाळवाडी व सुनाळवाडी वस्तीचा संपर्क करण्यास मोठी अडचण होत असून ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गावकऱ्यांनी 2 महिन्यापूर्वी लोकवर्गणीतून निधी गोळा करून सुनाळवाडी व शहावस्ती रस्त्यांचे मजबूतीकरण व काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण केले होते. परंतु अतिवृष्टीमुळे नदीला आलेल्या प्रचंड पाण्याने पूल व रस्त्याचा मोठा भाग वाहून गेला. या घटनेमुळे गावातील शेतकऱ्यांच्या पिकाचेही मोठे नुकसान झाले असून मुलांना शाळेत जाण्यासाठी पर्यायी मार्ग नाही. सायकल व गाड्या पूल नसल्यामुळे जाऊ शकत नाही. त्यामुळे गावकरी हतबल झाले आहेत. समस्त गावकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ नुकसान भरपाई देण्याची व नदीवर नवीन पूल उभारण्याची मागणी सरपंच शोभाबाई कायटे, उपसरपंच विजय वैष्णव, कल्पना महेर, जयलाल बमनावत, चंदन कायटे, दिलीप महेर, संतोष महेर, नारायण कवाळ, चंपालाल कायटे, कारभारी सुलाने, चरण सुलाने, बडू महेर, गजानन महेर, प्रवीण चोतमल, मदन सुलाने, सचिन राजपूत, जमीन शहा, प्रेम राजपूत, नेहरू राजपूत, कल्याण वैष्णव, चंदन वैष्णव, विजय गोटवाळ, सुकलाल सुलाने, मानसिंग गोटवाळ, कैलास वैष्णव आदींनी केली आहे.